आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर इथे रस्ते, पिण्याचं पाणी, भुयारी गटार योजना, मैदानं, उद्यानं, आरोग्य व्यवस्था आणि या सगळ्याला आम्ही पैसे दिले. खऱ्या अर्थाने विकासाचा मुद्दा हाच आमचा अजेंडा आहे. लाडक्या बहिणींना मी विश्वास पण दिलाय, तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. सर्वप्रथम मी आज संविधान दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान आपलं सर्वोत्तम लिहिलं आणि त्या घटनेच्या आधारावर आपला राज्यकारभार चालतोय. आणि संविधान दिन साजरा करण्याची सुरुवात आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केली, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि काही लोक संविधानाच्या कोऱ्या पुस्तिका लाल कलरच्या सगळीकडे दाखवतात, त्यांनी जरा याच्यातून बोध घ्यावा असंही मी या ठिकाणी सूचित करतो. त्याचबरोबर 26/11 मुंबईवर झालेला हल्ला, 26/11चा जो काळा दिवस मुंबईकरांनी पाहिला, त्यामध्ये मी शहीदांना विनम्र अभिवादन करतो आणि ज्यामध्ये निरपराध लोकांचा बळी गेला आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आणि यामध्ये विदर्भामध्ये मी कालपासून प्रचार करतोय. अनेक सभा मी अटेंड केल्या, अनेक सभांना उपस्थित राहिलो आणि त्या ठिकाणी पाहिलं एक प्रचंड उत्साह, विशेष करून लाडक्या बहिणींमध्ये विशेष उत्साह जाणवला. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, अगदी तरुणांपासून युवा पासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळे सभेमध्ये उत्स्फूर्तपणे सभेला उपस्थिती होती. यावरून शिवसेनेचे जिथं जिथं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी स्थानिक पातळीवरची जनता, मतदार या ठिकाणी उभे राहिलेलं चित्र मी पाहिलेलं आहे. आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतोय. आणि म्हणून नगरपालिका, नगरपंचायत्या या नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळे मी नगरविकास मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना देखील जिथं आमचा नगराध्यक्ष नव्हता, नगरसेवक नव्हते, तिथेही आम्ही विकासाला पैसे दिलेले. ते आता इथं गेल्यानंतर सगळ्या गोष्टी समजत आहेत. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर इथे रस्ते, पाणी, पिण्याचं पाणी, भुयारी गटार योजना, मैदानं, उद्यानं, आरोग्य व्यवस्था आणि या सगळ्याला आम्ही पैसे दिले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक नगर परिषदेला 1-1 कोटी रुपये नमो उद्यानासाठी दिले, ते देखील त्यांना पोहोचले. त्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाचा मुद्दा हाच आमचा अजेंडा आहे. लाडकी बहीण योजना जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुरू झाली आणि महायुती सरकारने सुरू केलेली आहे. आमच्या टीमने सुरू, आम्ही सगळे होतो म्हणजे आमची टीम जी आहे, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री होते आणि आम्ही टीम म्हणून त्यावेळेस निर्णय घेतला. पण त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आणि त्या कशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ती योजना सुरू केली हे लाडक्या बहिणींना माहीत आहे. त्याच्यामध्ये किती अडथळे आले तेही लाडक्या बहिणींना माहीत आहे. परंतु एकदा आम्ही निर्णय घेतला लाडकी बहीण योजना सुरू करायची आणि तिची अंमलबजावणी करायची, काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. आणि लाडक्या बहिणींना मी विश्वास पण दिला आहे की कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीबरोबर योग्य तो निर्णय घेतील. नगर विकास खाता म्हणजे या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे यामध्ये याचा विकास जो आहे नगर परिषदांचा, या छोट्या शहरांचा नगरपालिकेच्या माध्यमातून होत असतो आणि नगरपालिका या नगर विकासच्या अखत्यारीत येत असतात. आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून देखील आम्ही छोटी छोटी जी शहरं आहेत ती डेव्हलप झाली पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, त्यांच्या विकासाकडे आम्ही कटाक्षाने पाहतोय. आणि मोठी शहरं विकसित होतात पण छोटी शहरं जी आहेत निधी अभावी विकसित होत नाहीत, त्यांना देखील निधी दिलाय. याचा अर्थ असा की